Example 10. If x upon y equal to 6 upon 5, find the value of x square plus y square whole divided by x square minus y square. इथे आपल्याला एक्स अपॉन वाय ह्याची व्हॅल्यू दिलेली आहे 6 अपॉन 5 आणि त्यावरून आपल्याला x square plus y square divided by x square minus y square find out करायचं आहे. X square plus y square divided by x square minus y square. आता इथे आपल्याला एक्स अपॉन वाय माहिती आहे 6 अपॉन 5, तर इथे न्यूमरेटरला आपण वाय स्क्वेअरने डिवाइड करू. X square plus y square divided by y square. तर न्यूमरेटरला डिवाइड केलं तर आपल्याला डिनॉमिनेटरला पण वाय स्क्वेअरने डिवाइड करायचं आहे. Equal to x square upon y square plus y square upon y square divided by x square upon y square minus y square upon y square, means x square upon x square plus x square upon y square plus 1 and x square upon y square minus 1. Y square divided by y square means 1. Y square upon y square 1. आता इथे x आणि y ची व्हॅल्यू ठेवायची. X upon y ची व्हॅल्यू ठेवू आपण, means x upon y square plus 1 divided by x upon y square minus 1 equal to x upon y is 6 upon x upon y is x 6 upon 5 square plus 1 divided by 6 upon 5 square minus 1. 36 upon 25 plus 1 divided by 36 upon 25 minus 1 equal to 36 plus 25 divided by 25 whole divided by 36 minus 25 divided by 25 equal to 6 plus 5 11, 6 plus 6 3, 6, 3 plus 3 6, 61 upon 25 divided by 60, 36 minus 25 means 1 1 11, 11 upon 25 equal to 61 upon 25 into 25 upon 11, 25 25 delete होतील, 61 upon 11. Answer is 61 upon 11. 61 भागिले 11, 61 भागिले 11. एक्स वर्ग अधिक वाय वर्ग भागिले एक्स वर्ग वजा वाय वर्ग बरोबर आहेत 61 भागिले 11, जेव्हा एक्स भागिले वाय बरोबर आहे 6/5. Example 11, find the value of 4 minus 5 upon 1 plus 1 upon 3 plus 1 upon 2 plus 1 upon 4. तर इथे आपल्याला याची व्हॅल्यू फाइंड आउट करायची, ॲन्सर काढायचे. तर 4 मायनस 4मधून हे वजा करायचे आहेत, 4 वजा 5 भागिले 1 अधिक 1 भागिले 3 अधिक 1 भागिले 2 अधिक 1 छेद 4. तर सगळ्यात आधी आपल्याला हे सॉल्व करावं लागेल, हे आधी सॉल्व करावं लागेल आणि त्याच्यानंतर मग हे सॉल्व करावं लागेल, मग हे सॉल्व करावं लागेल, मग ही ॲडिशन सॉल्व करावं लागेल, मग पूर्ण हे सॉल्व करावं लागेल आणि नंतर मग 4 मायनस करावं लागेल.
4 minus 5 upon 1 plus 1 upon 3 plus 1 upon, आता हे सॉल्व करू आपण, 2 plus 1 upon 4, 8 plus 1 upon 4 means 9 upon 4. 1 divided by 9 upon 4 equal to 4 minus 5 divided by 1 plus 1 upon 3 3 plus 1 upon 9 upon 4 म्हणजेच 4 upon 9. So write here, instead of write 1 upon 9 upon 4, write 4 upon 9 equal to, आता हे आपल्याला सॉल्व करावं लागेल हे पूर्ण एवढं. 3 plus 4 upon 9 means 27 plus 4 divided by 9 means 31 upon 9. 4 minus 5 upon 1 plus 1 upon 31 upon 9. 1 upon 31 upon 9 means 9 upon 31. इथे ह्याच्याऐवजी आपल्याला काय लिहायचं आहे? 9 upon 31. 1 plus 9 upon 31. आता इथे परत आपल्याला हे पूर्ण सॉल्व करून घ्यायचं एवढं. 1 plus 9 upon 31 means 31 into 31 plus 9 divided by 31 means 40 divided by 31. Now instead of writing this, write only 40 divided by 31. तर एवढं लिहिण्यापेक्षा आपल्याला फक्त 40 भागिले 31 इथे टर्म घ्यायची, सॉल्व करायचं आहे. 4 minus 5 upon 40 divided by 31. 4 वजा 5 भागिले 40, 40 भागिले 31 म्हणजेच 4 वजा 5, 5 भागिले 40 गुणिले 31, 40 गुणिले 31, 8. 4 minus 31 divided by 8 means 32 minus 31 divided by 8 means 1 upon 8. 4 into 8 means 32. ते 1 धरायचे आणि याप्रमाणे LCM काढून, LCM is 8, so 1 8 जा 32, 1 8 जा 8, so 8 into 4 32 minus 31. आपण अपूर्णांकाची जशी वजाबाकी करतो तशी वजाबाकी करायची. Answer is 1 upon 8, 1 upon 8. तर 4 वजा 5 भागिले 1 अधिक 1 भागिले 3 अधिक 1 भागिले 2 अधिक 1 छेद 4 बरोबर आहे 1 छेद 8. Example 12. If 2x divided by 1 plus 1 upon 1 plus x upon 1 minus x equal to 1, then find the value of x. तर इथे x ची आपल्याला व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे.
आणि 2x upon 1 plus 1 upon 1 plus x upon 1 minus x equal to 1 दिलेले, त्यावरून आपल्याला एक्सची किंमत फाइंड आउट करायची आहे. 2x divided by 1 plus 1 upon 1 plus x upon 1 minus x equal to 1. आता पहिल्यांदा आपल्याला काय सॉल्व करावं लागेल? हे सॉल्व करावं लागेल, त्याच्यानंतर हे सॉल्व करावं लागेल, मग हे सॉल्व करायचं, मग हे सॉल्व करून मग आपल्याला इथे एक्सची व्हॅल्यू काढता येईल. तर इथे पहिल्यांदा आपल्याला हे सॉल्व करायचं आहे, त्याच्यानंतर हे सॉल्व करायचं आहे आणि हे सॉल्व करायचं आहे, मग एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. 1 plus x upon 1 minus x म्हणजे काय? तर इथे ॲडिशन करायची आपल्याला 1 plus x upon 1 minus. आता LCM घ्यायचा, तर LCM काय घ्यायचा आहे? 1 मायनस एक्सच घ्यायचा आहे, into 1 minus x plus x equal to 1 upon 1 upon 1 minus x. 2x upon 1 plus 1 upon 1 upon 1 minus x. आता हे सॉल्व करू आपण. 1 upon 1 upon 1 minus x म्हणजेच 1 upon 1 into 1 upon x means 1 1 minus x, 1 minus x, 1 upon 1 into 1 minus x means 1 minus x. तर ह्याची व्हॅल्यू काय आलेली आता? 1 minus x equal to 2 equal to 1. 2x upon 1 plus, आता ह्याच्याऐवजी आपल्याला हे लिहायचं आहे. Instead of writing this, write only 1 minus x, 1 minus x equal to 1. 2x upon 1 plus 1 2, 2 minus x equal to 1. 2x upon 2 minus x equal to 1. आता इथे आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. Therefore 2x equal to 2 minus x, 2x plus x equal to 2, 3x equal to 2. He term आपण LHS ला घेतली म्हणून साईन बदलली, मायनसचा प्लस केला, 2x plus x बरोबर 3x equal to 2. Therefore x equal to 2 divided by 3. X बरोबर आहे 2 भागिले 3. ॲन्सर x बरोबर आहे 2 भागिले 3. आता इथे आपण एक्सची व्हॅल्यू जर 2 भागिले 3 ही जर ह्या इक्वेशनमध्ये ठेवली तर इक्वेशन हे सॅटिस्फाय व्हायला पाहिजे, म्हणजे ॲन्सर इथे 1 यायला पाहिजे. एक्सची व्हॅल्यू 2 भागिले 3, इथे सुद्धा एक्सची व्हॅल्यू 2 भागिले 3, इथे सुद्धा 2 भागिले 3 असं ठेवून तुम्ही व्हेरीफाय करा आपलं उत्तर बरोबर आहे की नाही ते. Example 13. If a upon b equal to 3 upon 4 and 8a plus 5b equal to 22, then find the value of a. Find value of a. तर आपल्याला इथे a ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे, किंमत फाइंड आउट करायची आहे.
तर इथे आपल्याला इक्वेशन दिलेलं आहे 8a plus 5b equal to 22 आणि a upon b equal to 3/4, then find a. तर इथे आपण एची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे. तर एकतर a upon b equal to 3/4 दिलेली आहे, इथे ए घ्यायचं आहे किंवा बी घेऊ आपण. तर ए बी इक्वल टू घेऊ, b equal to a equal to 3/4 b, therefore b equal to 4/3 a. अशी व्हॅल्यू इथे आपण ठेवू, b equal to 4/3 a इथे अशी ठेवू, म्हणजे दोन्ही ए ए मध्ये होतील, व्हेरिएबल दोन्ही टर्म्सचे ए होतील. मग आपल्याला ॲडिशन करता येईल. 5 in bracket 4/3 a equal to 22, 8a plus 5 into 4 20, 20 upon 3a equal to 22. तर इथे आपण बीची किंमत ठेवली आहे 4/3. बी बरोबर 4 छेद आपण कसं काढलं, तर आपल्याला हे पण एक इक्वेशन दिलेलं आहे, ए भागिले बी बरोबर 3/4. ह्यावरून आपण ए बरोबर 3/4 गुणिले बी म्हणजेच बी बरोबर 4/3 भागिले ए घेतले आणि इथे बीची आपण काय ठेवली व्हॅल्यू 4/3 ए. तर असं का केलं आपण, तर दोन्ही ए ए यायला पाहिजे, दोन्हीकडे व्हेरिएबल ए असले तर आपल्याला इथे ॲडिशन करता येते. 24a plus 20a divided by 3 equal to 22. 24 plus 20 means 44. 44a divided by 3 into 20. Therefore, A 44a equal to 22 into 3. Therefore, A equal to 22 into 3 divided by 44 equal to 3 divided by 2. A equal to 3 divided by 2. A ची किंमत आलेली आहे 3/2. Answer A equal to 3/2. आता हे दुसरे, if x upon 4 minus x minus 3 divided by 6 equal to 1, then find the value of x. इथे आपल्याला इक्वेशन दिलेलं आहे, ह्या इक्वेशनमधून इथे एक्सची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची. X upon 4 minus x minus 3 upon 6 equal to 1. तर इथे 4 आणि 6चा LCM घेऊ. 2 गुणिले 2 गुणिले 3 LCM of 4 and 6 equal to 12. 12 4 3 जा 12, 6 2 जा 12. 3 into x 3x minus 2 into 2 into x minus 3 means 2x minus 6, 2x minus 6.
In bracket 2x minus 6 equal to 1. 3x minus 2x plus 6, मायनसच्या ऐवजी आपण इथे प्लस केलं कारण कंसाच्या बाहेर मायनस आहे, minus minus plus, negative negative positive. जेव्हा आपण कंस काढतो तेव्हा आपल्याला चिन्ह बदलायचे असतात, जर बाहेर वजाबाकीचं चिन्ह असेल तर. भागिले 12 बरोबर 1. मग 3x वजा 2x, 3x minus 2x equal to x plus 6 divide by 12 equal to 1. मग x plus 6 equal to 12. इथे आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन घेतले, 12 into 1 12. Therefore x equal to 12 minus 6 equal to 6. X equal to 6. Answer x equal to 6.